नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विचार वाइब्स या खास प्रवासात, जिथे आपण शोधतो श्रद्धेच्या, इतिहासाच्या आणि गूढतेच्या वाटा. आज आपण निघालो आहोत नाशिक जवळच्या एका दैवी नगरीकडे, जिचं नाव घेताच अंगावर रोमांच उभा राहतो, त्र्यंबकेश्वर. ही ती भूमी जिथे भगवान शंकर स्वतः त्र्यंबक रूपात वास करतात, जिथून गोदावरी नदीचा उगम झाला आणि जिथल्या प्रत्येक श्वासात भक्ती आणि रहस्याचं मिश्रण आहे. भाग 1, गोदावरीचा उगम आणि दैवी. असं म्हणतात, महर्षी गौतम आपल्या पत्नी अहिल्यासह इथे तपस्या करत होते. त्यांच्या घरात दररोज देवांना अन्नदान व्हायचं, पण एका लहानशा चुकामुळे गंगा नदीला पृथ्वीवर आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगेला पृथ्वीवर आणले आणि त्या गंगेला नाव मिळालं गोदावरी. म्हणूनच इथल्या कुशावर्त तीर्थावर आजही भक्त गंगा स्नानासाठी येतात आणि इथेच गंगा पृथ्वीवर उतरली. भाग 2, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं रहस्य. भारतात 12 ज्योतिर्लिंग आहेत, पण त्र्यंबकेश्वराचं स्थान सर्वात विशेष. इथे भगवान शंकर 3 रूपात प्रकट होतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. म्हणूनच याचं नाव त्र्यंबक म्हणजे 3 डोळ्यांचं. मंदिराच्या गर्भगृहात असलेलं ज्योतिर्लिंग नेहमी पाण्याने झाकलेलं असतं. असं म्हणतात ते पाणी कधीच आटत नाही, जणू शंकराचं अनंत अस्तित्व त्यातच आहे. भाग 3, यात्रेचं महत्व आणि आनंद. आजही हजारो भाविक सकाळी लवकर उठून कुशावर्त तीर्थात स्नान करतात आणि महादेवाचा रुद्राभिषेक करतात. मंदिराभोवतीची निसर्ग, डोंगर, पाऊस, धुके सगळं काही जणू एकत्र येऊन भक्तीचं वातावरण तयार करतं. आणि जर तुम्ही थोडं वर चढला तर दिसतो ब्रह्मगिरी पर्वत, जिथून गोदावरी नदीचं अमृत झर वाहतं. तिथलं शांत वातावरण, मंत्रांचा नाद आणि दूरवर वाजणारा शंख आत्म्याला एक वेगळाच स्पर्श करतो. भाग 4, त्र्यंबकेश्वराचं आध्यात्मिक संदेश. त्र्यंबकेश्वर आपल्याला शिकवतो, प्रत्येक सुरुवात ही अंतातून जन्म होते. गोदावरी नदी जशी तपश्चर्येतून जन्मली, तसंच आपल्यातलं दिव्यत्वही साधनेतून, श्रद्धेतून जागं होतं. हे ठिकाण फक्त दर्शनाचं नाही, तर स्वतःशी संवाद साधण्याचं ठिकाण आहे. इथे येणारा प्रत्येक भक्त काहीतरी सोडून जातो, अहंकार, राग किंवा चिंता, आणि घेऊन जातो ती एकच गोष्ट, शांती. तर मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा नाशिकला गेलात तर फक्त मंदिरात दर्शन न घेता एक क्षण शांत बसा, डोळे मिटा आणि त्या नादात हरवून जा. तुम्हालाही जाणवेल, महादेव इथे आहेत, प्रत्येक श्वासात, प्रत्येक दगडात. हर हर महादेव.